छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून येणारी लोकल 11:45 वाजता कसारा रेल्वे स्थानकावरती येते आणि त्या लोकलने आलेले प्रवासी बसने जाण्यासाठी अतिशय धावपळ करत ST बस स्थानकापर्यंत येतात. परंतु त्या त्या ठिकाणी आल्यानंतर त्या प्रवाशांची बस नसल्यामुळे भ्रमनिराशा होती आणि ते कमीत कमी अर्धा ते पाऊण तास बसची उभं राहून वाट बघत असतात. त्यामध्ये वृद्ध महिला असतात, लहान मुलं असतात आणि इतर प्रवासी. परंतु 12च्या दरम्यान ST महामंडळाची बस नसल्यामुळे प्रवाशांची प्रचंड मोठी गैरसोय होती आणि कसारा हे ठिकाण नाशिक ते कसारा ह्या दरम्यातल्या बस स्थानकांपेक्षा सगळ्यात जास्त उत्पन्न मिळवून देणारं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणावरती महाराष्ट्र राज्याची बस नाही, परंतु त्यात प्रवाशांची गैरसोय होतीच, परंतु महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला भेटणारं उत्पन्नाचं सुद्धा फार मोठं नुकसान होतं. म्हणून प्रवाशांची जी 11:45ला इथं महामंडळाची बस पाहिजे, ती बस महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ठाणे जिल्ह्यातील त्यांचे अधिकारी व नाशिक जिल्ह्यातील महापरिवहन मंडळाचे अधिकारी यांनी प्रवाशांची होणारी गैरसोय दूर करण्यासाठी 11:45च्या दरम्यान कसारा ते नाशिक महामंडळाची बस सुरू करावी. त्याच्यातून प्रवाशांची गैरसोय दूर होईल व शासनाच्या उत्पन्नातसुद्धा वाढ होईल. म्हणूनच त्याचबरोबर प्रवासी उभ्या असल्याची मी तुम्हाला छोटंसं उभा असलेली छोटीशी क्लिपसुद्धा मी या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. आपण महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नाशिक जिल्हा व महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे ठाणे जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी प्रवाशांच्या होणाऱ्या समस्याची गंभीर दखल घेऊन 11:45च्या दरम्यान बस सुरू करावी अशी प्रवाशांची मागणी आहे आणि निश्चितपणे आपण दखल घ्याल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. इथेच थांबतो.